नमस्कार मंडळी, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. राज्यामध्ये महाआघाडीचे तीन घटक पक्ष, एक शिवसेनेचा uddhav thakare गट, दुसरा rashtrawadi काँग्रेसचा sharad pawar गट आणि तिसरा मूळ congress. मध्यंतरी उबाठा गटाचे sanjay raut आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचं चांगलंच वाजलं. त्यावेळी खऱ्या अर्थानं महाआघाडी संपली होती. पण आता काय झालंय, uddhav thakare यांनी चक्क सिल्वर ओक गाठलं आणि sharad pawar यांच्याशी थेट चर्चा केली. अर्थात विषय हाच असणार, आगामी निवडणुका, जिल्हा परिषदा, ग्रामपंचायत, नगरपालिका आणि महानगरपालिका. कदाचित काँग्रेसला बाजूला काढून आपण दोघं एकत्र येऊ असा तो विषय असणार. उद्धव ठाकरेंचे चिरंजीव आदित्य आणि शरद पवारांची कन्या सुप्रिया या दोघांचं भवितव्य आता अंधारमय झालंय. निवडून आलेत खरं, पण दोघंही पुढील पाच वर्ष विरोधी पक्षात बसणार आहेत. हातात काहीच नाही, फक्त सत्ताधाऱ्यांनी केलेल्या निर्णयांवर टीका करायची आणि सभागृहात बाके बडवत बसायचं. आपले पक्ष संपले, चिन्ह गेलं, निदान पोरांना तरी वाचवूया या निर्णयाप्रत दोघांचे वडील आले असावेत आणि म्हणूनच उशिरा का होईना दोघांची गळाभेट झाली. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती आणि केंद्रात नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील एन डी ए भरपूर ताकदवान आणि सशक्त आहेत. पाच वर्षे दोघेही हलत नाहीत असं वातावरण आहे. तर मंडळी, ही झाली आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आता ऐका vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे तुझ्या गळा माझ्या गळा पोरं वाचवू पळा पळा. तुझ्या गळा माझ्या गळा पोरं वाचवू पळा पळा. कोरसमध्ये गाणं गाऊ तुझ्या गळा माझ्या गळा. कोरसमध्ये गाणं गाऊ तुझ्या गळा माझ्या गळा. पक्ष झाले भुईसपाट, पाय लावून पळा पळा. चक्क तोंडावर पाडलं, रडू फुटलं घळाघळा. कार्यकर्ते नसल्यानं पोरांचाच आता लागलाय लळा. मशाल पेटेना तुतारी वाजेना, शेवटी घेतली भेट. मशाल पेटेना तुतारी वाजेना, शेवटी घेतली भेट. मातोश्रीची सिल्वर ओकशी झाली चर्चा थेट.
मध्यस्थी करणारा रडत राऊत गाळात घालणारा, मध्यस्थी करणारा रडत राऊत गाळात घालणारा, नाक कापलं तरी आपल्याच मस्तीत चालणारा. उबाठा आणि शरद गट शेवटच्या घटका मोजतोय. परिस्थिती काय? उबाठा आणि शरद गट शेवटच्या घटका मोजतोय, आम्ही संपलोय म्हणायला दररोजच लाजतोय. तोंड दाबून सतत टीकेचा मार, तोंड दाबून सतत टीकेचा मार, अपयश पचवूया. एकाचा आदू दुसऱ्याची ताई, आता पोरं वाचवूया. तर मंडळी, ही होती माझी आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण रोज देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद. चला उद्या भेटूया.